नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. 1 मार्च 2025मध्ये भव्य bailgada sharyat देवेंद्र फडणवीस केसरी असं भव्य ओपन मैदान होणार. या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंद केसरी bakasur साहेब येणार का नाही याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे 3 लाखापासून सुरुवात होत आहे. तसे तर द्वितीय 2.5 लाखाचं आहे. तर नक्कीच आपला दशम हिंद केसरी bakasur या मैदानामध्ये 100% येणार आहे. तसंच या मैदानामध्ये नामवंत असे भारी भारीचे बैल येणार एकदम खतरनाक. तर नक्कीच आपला bakasur यांच्यामध्ये कमबॅक करीलच. आणि पुढे जाणून घेऊया या bakasur सोबत कोणता पैरा होणार आहे, कोणत्या बैलाचा पैरा झाला पाहिजेत, आता कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि कोणती बैलजोडी एकदम कमबॅक करेल अशी कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.